नाशिक येथे लवकरच कुंभमेळा पार पडणार आहे. या अनुषंगाने प्रशासनाकडून जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे आणि या कुंभमेळ्यात जे विद्यार्थी अ, त्यात काम करणार आहे त्यांना पुणे विद्यापीठाकडून गुणदान करण्यात आण- येणार आहे. या अनुषंगाने आपण ल- विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, काय वाटतं, काय या निर्णयावर तुमचं काय मत?
ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना जर तुम्ही गुणदान देणार असाल तर आपला महाराष्ट्र कुठं चालला आहे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का, हे आता आज प्रश्न आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना पडतोय. आता मला सांगा, आज तुम्ही म्हणताय की कुंभमेळ्यामध्ये जर तुम्ही श्रमदान केलं तर विद्यार्थ्यांना गुणदान मिळणार, मग चैत्यभूमीवर होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्यांना, दीक्षाभूमीवर सहभागी होणाऱ्यांना तुम्ही गुणदान देणार का? वारीमध्ये सहभागी होणाऱ्यांना गुणदान देणार का? बरं, मुस्लिम धर्मियांचे अनेक कार्यक्रम आहेत, अनेक वर्षापासूनच्या प्रथा परंपरा, मोठे सण उत्सव आहेत, ख्रिश्चनांचे आहेत, शीख धर्मियांचे आहेत. मग कुठेतरी ह्याच्यामध्ये काय होईल, धार्मिक ध्रुवीकरण होईल आणि विद्यार्थ्यांमध्ये फूट पडू शकते, चुकीचा मेसेज जाऊ शकतो. आणि संविधानानं सांगितलं की शैक्षणिक संस्था ज्या गव्हर्नमेंटच्या पैशावर आहेत त्याच्यामध्ये कुठेही धार्मिकीकरण त्याचं झालं नाही पाहिजे. तर मग कुठेतरी तुम्ही संविधानाचं देखील उल्लंघन करत आहात आणि इनडायरेक्टली तुम्ही विद्यार्थ्यांना बळजबरी केल्यासारखं आहे की तुम्ही त्या कार्यक्रमात सहभागी व्हा. जर कोणत्याही विद्यार्थ्यांना आपल्याला गुण मिळावेत अशी अपेक्षाच आहे ना, मग त्याची इच्छा नसेल तरी त्याला तिथे सहभागी व्हावे लागेल. आणि मला काय वाटतं, धर्म ही लोकांची वैयक्तिक बाब असली पाहिजे. मी हिंदू आहे, मला त्याचा अभिमान आहे आणि मी नक्कीच कुंभमेळ्यात सहभागी होईल, स्वइच्छेने होईल आणि तिथं सेवाही करेल, पण त्याच्यासाठी मला गुण गुणदान द्यायची गरज नाही ना. मग कुठेतरी हे धार्मिकीकरण थांबलं पाहिजे. आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे आणि याच्यामध्ये शिक्षण व्यवस्था ही धर्मनिरपेक्षच राहिली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं मूल्यांकन हे त्याच्या बौद्धिक क्षमतेवर, शैक्षणिक क्षमतेवर वरच झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि हे धार्मिकीकरण थांबावं आणि हा निर्णय मागं घ्यावा, नाहीतर येणाऱ्या काळात आमच्यासारख्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल.
पण तुम्हाला नाही वाटत की विद्यार्थ्यांना खूप चांगली एक संधी भेटलेली आहे की शिक्षणासोबत आता त्यांना नियोजन पण करता येणार, मग कुंभमेळ्यात देशभरातनं लोक येणार, त्यांना नियोजन कसं करतात, एवढा मोठा कार्यक्रम कसा हाताळायचा, हे चांगलं शिक्षण त्यातनं भेटेल.
नाही, नक्कीच, कारण की कुंभमेळ्याला हजारो वर्षाची परंपरा आहे, खूप एवढा मोठा उत्सव आहे, तिथं तुम्हाला काम करण्याची संधी मिळणं म्हणजे एक अनुभव आहे चांगला, पण त्याच्यासाठी गुणदान कशाला देताय तुम्ही?
मग त्यावर
त्याच्याऐवजी काय हे करा ना, म्हणजे हे स्वइच्छेने ज्याला यायचंय तो येईल ना. हजारो लोक आहेत, लाखो करोडो हिंदू आहेत, ते सहभागी होतील त्याच्यामध्ये आणि श्रद्धेने सहभागी होऊन त्याचा अनुभव घेतील. जर तुम्हाला लोकच पाहिजे असेल तर तुम्ही कंत्राटी पद भरती घ्या, त्याच्यामधनं हजारो लोकांना रोजगार द्या. लोक बेरोजगार आहेत लाखो तरुण, मग त्या माध्यमातून त्यांना अनुभवाची संधी द्या ना. पण जर तुम्ही गुण देणार असाल तर प्रत्येकाला ते गुण पाहिजेत ना. मला माझं अकॅडमिक करिअर चांगलं बनवायचं तर ते गुणामुळे मला इच्छा नसताना तिथं सहभागी होणंच आहे. मग असंच अनुभव तुम्ही मग ईदमध्ये देणार का, चैत्यभूमीवर देणार का, ख्रिश्चन वगैरे असतील किंवा मुस्लिम समाज असेल त्यांच्या धार्मिक सणामध्ये देणार का? मग हे कुठेतरी ते धार्मिक ध्रुवीकरण होईल आणि उगाच वाद वाढेल. विद्यार्थ्यांमध्ये जातपात धर्म आला नाही पाहिजे मला असं वाटतं शैक्षणिक संस्थांमध्ये. आणि विद्यार्थ्यांनी स्वइच्छेनं तिथं काय अनुभव घ्यायचा आहे ते घ्यावा, पण त्याच्यासाठी गुणदान ही पद्धत ही चुकीची, ही परंपरा महाराष्ट्रात शैक्षणिक व्यवस्थेमध्ये पाडली जाऊ नये असं मला वाटतं.
तुम्ही आंदोलन देखील काल केलं होते पुणे विद्यापीठातून, तर तुम्हाला त्यावर काय बोलले कुलगुरू, काय तुला तुम्हाला सांगण्यात आलं कुलगुरूंकडून?
काल आंबेडकरी चळवळीच्या वतीने एक मोठं आंदोलन विद्यापीठाच्या मुख्य इमारत परिसरामध्ये केलेलं आहे. विद्यापीठाचे कुलगुरू आणि प्रकुलगुरू यावेळेस तिथं विद्यार्थ्यांना आणि सर्व पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना भेटले. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हे कुणावरती हे बंधनकारक केलेलं नाही, विद्यार्थ्यांच्या स्वेच्छेने ऐच्छिक स्वरूपामध्ये ज्याला काम करायचं आहे तो याच्यामध्ये काम करू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी जे एक पत्र लेखी पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की आम्ही या निर्णयाचा पुनर्विचार करत आहोत. तर मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने समाजातील विविध घटकाकडून किंवा सर्वपक्षीय विद्यार्थी संघटना असतील, काही प्रमुख पक्ष असतील, यांच्याकडून जो काही विरोध होतोय त्या विरोधावरून असं दिसतंय की हा जो काही निर्णय आहे तो रद्द होण्याची शक्यता दिसते आहे. त्यासोबत दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून धार्मिक ॲक्टिव्हिटी हे होत आहेत, म्हणजे ही काही पहिल्यांदाच ॲक्टिव्हिटी होत आहे होत नाही आहे, परंतु हा मुद्दा वरती येण्याचं कारण हेच आहे की या पहिल्यांदा श्रमदानाला गुणदान दिलं जात आहे म्हणून हा मुद्दा चर्चेत येत आहे. आमचा विरोध फक्त गुणदानाला आहे, अशा पद्धतीने एक चुकीची प्रथा पडू नये म्हणून आम्ही त्याला विरोध करतोय. एकीकडं आपण जर बघितलं असेल की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं मूल्यांकन जे आहे ते पूर्णपणे घसरलेलं आहे, म्हणजे आपण सदोतीस क्रमांकावरती होतो, डायरेक्ट एक्क्याण्णव वरती गेलो. याची कारणं काय आहेत की विद्यापीठामध्ये उत्तम प्रकारचं संशोधन होत नाहीये, उत्तम प्रकारचे विद्यार्थी घडवले जात नाहीत, प्राध्यापकांकडून संशोधन कार्य होत नाही, रिसर्च पेपर लिहिले जात नाहीत. तर मग जर अशा पद्धतीने विद्यापीठाचे कुलगुरू, सिनेट सदस्य आणि व्यवस्थापन परिषद सदस्य एकत्रित मिळून जर संशोधनाच्या ऐवजी, रिसर्चच्या ऐवजी, शैक्षणिक उपक्रमांकां उपक्रमांच्या ऐवजी, कार्यशाळांच्या ऐवजी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन जर करायला लागले तर ऑटोमॅटिकली आपलं मूल्य मूल्यांकन हे घसरणारच आहे. तर मला असं वाटतं की अशाच पद्धतीचे कार्यक्रम येणाऱ्या काळात जरी होत राहिले तर आपण शंभरच्या बाहेर फेकले जाऊ. म्हणून हे विद्यापीठ वाचवण्याची जबाबदारी आपली आहे, आपल्या सगळ्यांची आहे. हे विद्यापीठ आपलं आहे, गरिबांचं आहे, इथले शेतकरी, कष्टकरी, कामगारांचे मुलं या ठिकाणी शिकतात. आणि एक षडयंत्राच्या पाठीमागे असं पण आहे की जाणीवपूर्वक सरकारी विद्यापीठांना बदनाम करायचं आणि खाजगी विद्यापीठांना प्रोत्साहन द्यायचं, अशी एक परिस्थिती आहे. म्हणजे आता पुणे शहरामध्ये खूप सारे नवीन खाजगी विद्यापीठं सुरू होत आहेत, तर त्याच्या पाठीमागे ह्या विद्यापीठांना बदनाम करण्याचं षडयंत्र तर नाही ना, की वारंवार असं बोललं जातंय की पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आंदोलनं होतात, आंदोलनं होतात, आणि आंदोलन का करतात विद्यार्थी याचं कोणी मूल्यमापन करत नाही. हा एक ठपका तिथे लावायचा आणि तिथली सगळी ग्रँट असेल किंवा तिथलं जे विद्यार्थ्यांचं ॲडमिशनची संख्या आहे ते दिवसेंदिवस कमी करायची, अशा स्वरूपाचा एक घटनाक्रम आपण बघू शकतो. म्हणून एक पी एच डी संशोधक विद्यार्थी आणि आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी भारतीय संविधानाला प्रमाण मानून कृती कार्यक्रम केले पाहिजे आणि सर्व धर्माकडे सारख्या नजरेने पाहिलं पाहिजे. आता आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलं की जर ही प्रथा सुरू झाली तर भविष्यात इतर धर्मीय लोक पण तशा स्वरूपाची मागणी करतील, तर मग ती प्रत्येकाचीच मागणी आपण पूर्ण करणार आहोत का? तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणून आम्ही याला प्रखरपणे विरोध करतोय.
आणि कुठेतरी वाटत नाही की असं विद्यार्थ्यांना डायरेक्टली असे मार्क दिल्यावरती विद्यार्थ्यांचं शिक्षणाकडे कुठेतरी दुर्लक्ष होईल आणि त्यांना ती सवय लागेल?
अगदी बरोबर आहे की एखादा क्रेडिटचे गुण प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्याला खूप सारे कष्ट घ्यावे लागतात. एखादा तुम्हाला विषय निश्चित करावा लागतो, त्याचे सगळी ती प्रोसेस समजून घ्यावी लागते, अभ्यास करावा लागतो आणि त्या तुलनेमध्ये ज्यावेळेस फील्ड वर्कचा विषय येतो तर विद्यार्थ्यांना लिखाणाच्या ऐवजी, अभ्यास करण्याच्या ऐवजी फील्ड वर्कवर काम करण्याची कुणालाही ती सोय वाटते की ते काय साठ तास मला फील्डवरती जायचंय, दोन दिवस मी त्या ठिकाणी जर उपस्थित राहिलो तर मला दोन क्रेडिटचे मार्क मिळणार आहेत. मग ह्या दोन क्रेडिटमुळं तुम्ही जे इतर जे काही तुमचे क्रेडिट असतील, जे अभ्यासपूर्ण असतील किंवा संशोधनात्मक काही गोष्टी उपक्रम असतील, त्याचं महत्त्व ऑटोमॅटिकली कमी होणार आहे. जिथं काहीतरी एखादा वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवला पाहिजे, भारतीय संविधानाच्या मूल्यांची रुजवण झाली पाहिजे, तुम्ही सतसत विवेक बुद्धीने आणि तर्कनिष्ठ पद्धतीने बघितलं पाहिजे, काहीतरी नवीन संशोधनात्मक गोष्टी तुम्ही शोधल्या पाहिजेत. या गोष्टीच्या ऐवजी मुलांचा कुठेतरी या गोष्टीकडे कल होण्याची याच्यामुळं गोष्ट होऊ शकते. म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही शैक्षणिक संस्थांमध्ये, विद्यापीठ असतील किंवा विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालय असतील, तर तिथं अशा पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम किंवा तशा स्वरूपाचे अजेंडा कार्यक्रम जर असतील तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेऊ नये. कारण आता ते काय सांगतायत की आम्ही फक्त नाशिक आणि नाशिकच्या परिसरामधील महाविद्यालयांना या संदर्भात सूचित केलेलं आहे, परंतु आमचं म्हणणं असं आहे की विद्यापीठाच्या संलग्नित जी काही महाविद्यालय असतील त्या सर्व महाविद्यालयावरती अशा पद्धतीने पर्टिक्युलर एकाच धर्माचा नाही, कुठल्याही धर्माचा प्रचार प्रसार होणार नाही याची काळजी विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू, रजिस्ट्रार, सिनेट सदस्य आणि व्यवस्थापन परिषद सदस्य यांनी घेतला पाहिजे.
दादा, तुम्ही कसं पाहता या निर्णयाकडे?
खरं म्हणजे कुंभमेळ्यातील श्रमदान करणाऱ्या विद्यार्थ्यांना गुणदान दिले जातील हा एक चिंतेचा बाब आहे. कारण की चिंता ह्यासाठी लागून दिलेली आहे की शिक्षण हे ज्ञान, त्याचबरोबर त्यांचं मूल्यांकन आणि कौशल्य ह्याच्या आधारावरती, संशोधनाच्या आधारावरती त्यांना मूल्य त्या शिक्षणाचं मूल्यांकन केलं जातं. पण तुम्ही जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालात म्हणून तुम्हाला मार्क दिले जातील हा जर निकष असेल तर नक्कीच शैक्षणिक दर्जा खालावेल. त्याचबरोबर विद्यापीठामध्ये प्राध्यापक भरतीचा हा इश्यू असं म्हणजे मोठ्या प्रमाणात प्राध्यापक भरतीच्या आहे, टेम्पररी शिक्षक तिथे शिकवत आहेत, तिथं आधीच शैक्षणिक मूल्यांकन घसरलेलं आहे. विद्यार्थ्यांनी चार पाच रेफरन्स बुक वाचले, त्याच्यानंतर एखाद्या संकल्पनेविषयी आणि त्या विषयीवरती त्यांना संशोधन करून मांडणी करावी लागते, त्याच्या त्या आधारे त्यांना मार्क दिले जातात. पण श्रमदानाच्या आधारावरती ज्यावेळेस मानधन मान त्यांना मार्क दिले जातील. अशा वेळेस ते विद्यार्थी कोणत्या पोटतिडकीने शैक्षणिक दृष्टीकडे बघतील? हा वारसा फुले शाहू आंबेडकरांचा. महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्राचा एक मोठी परंपरा लागलेली आहे. महर्षी कर्वे इथे झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक मूल्यांतून मानवी हक्कांचा उजागर केलेला आहे. महात्मा फुले सावित्रीबाईंनी, ज्या आज विद्यापीठाला नाव सावित्रीमाईंचं आहे, त्यांनी श्री शिक्षणासाठी शिक्षण हे मुक्तीचं केंद्र वापरलेलं आहे. अशा वेळेस हे धार्मिक करण्याचं हे ढोंग चालू झालेलं आहे. हे करू नये. कुलगुरूंना तसेच तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेला आमचं आवेदन आहे किंवा निवेदन आहे, जर तुम्ही हा निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन नक्कीच करू.
तर हे होते विद्यार्थी, यांच्याकडनं सांगण्यात आलं आहे कुंभमेळ्यात जर विद्यार्थ्यांना असे गुणदान दे-, देण्यात येणार आहे तर आमचा त्यावर जाहीर निषेध आहे. त्यांच्या मते असं म्हणणं आहे शिक्षणामध्ये धर्म आला पाहिजे नाही, तर हा निर्णय रद्द झाला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात ह्या आंदोलन करणार आहोत असा आहोत असा इशारा त्यांच्याकडनं देण्यात आला आहे. पुण्याहून मी पूजा मालुसरे, NewsUncut.